मुंबई येथे जैन मंदिर पडल्याच्या निषेधार्थ वैराग येथे सकल जैन बांधवांच्या वतीने काढण्यात आला मोर्चा वैराग पोलिसांना दिले निवेदन विलेपार्ले पूर्व मधील कांबळीवाडी परिसरामध्ये नेमीनाथ सहकारी हवास इमारतीच्या शेजारी बत्तीस वर्षांपूर्वीचे दिगंबर जैन मंदिर मुंबई महानगरपालिकेच्या बांधकाम पथकाने सोळा एप्रिल रोजी कारवाई करत पाडले त्याच्या निषेधार्थ आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास वैराग येथील श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिरापासून सकल जैन समाजातील माता भगिनी आणि बंधू बांधवांनी घोषणा देत शांततेत मोर्चाची सुरुवात करून वैराग पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांना निवेदन दिले यावेळी पेहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यातील शहीदांना दोन मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली यावेळी वैराकचे उपनगराध्यक्ष निरंजन मुखकर आनंदलाल गांधी विमलनाथ देशमाने मानिक मडके अमोल भूमकर सुगंध एखंडे भारत रणदिवे राजवैभव गांधी तसे जैन समाजातील माता भगिनी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते जना या ठिकाणी जन आक्रोश निवेदन आपण या ठिकाणी साहेबांना देत आहोत सर्व सर्व समाजाच्या समाजाच्या वतीने वतीने समाजा या ठिकाणी जन आक्रोश निवेदन आपण पोलीस निरीक्षक साहेबांना या ठिकाणी देणार आहोत त्याच्यामध्ये दे असं लिहिलेलं आहे आपण की विषय जाहीर निषेध मोर्चा महोदय विले पार्ले मुंबई येथे पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर हे मुंबई महानगरपालिकेच्या अवहेलना झालेली आहे ही गोष्ट अतिशय दुर्दैवी असून संपूर्ण सकल समाजाच्या भावना उद्भवल्या गेलेल्या आहेत या तीव्र भावना व्यक्त करण्यासाठी आज आम्ही सगळ जैन समाज या मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन व प्रशासनाला विशेष निवेदन देत आहोत आमच्या निवेदनाची आपण अतिशय जाणीवपूर्वक दखल घ्यावी तसेच विलेपार्ले येथील मंदिराचे जसं पूर्ववत होतं तसं मुंबई महानगरपालिकेने आम्हाला बांधून द्यावं ही अत्यंत कळकळीची मागणी आमची जैन समाजाची वैराग आणि वैराग परिसरातल्या जैन समाजाची आहे ही मागणी आपण वरिष्ठापर्यंत कळवून त्या ठिकाणी आमच्या जैन मंदिराचं पुनर्वसन करून द्यावं ही आमची कळकळीची मागणी या ठिकाणी आहे दुसरं महत्वाचं काल काश्मीरमध्ये जो पाकिस्तानी अतिरेक्यांनी भ्याड हाता करून आपल्या भारतातल्या सव्वीस लोकांना त्या ठिकाणी हे केलं गोळ्या गाठल्या तर त्या पाकिस्तानी दहशतवाद्यांचं अतिरेकांचं आम्ही या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीने त्यांचा धिकार कर, करतो आणि अशा प्रवृत्ती या ठिकाणी आपल्या भारतातून नष्ट झाल्या पाहिजेत त्या ठिकाणी म्हणून त्याच्यासाठी पोलीस निरीक्षक साहेबांना या ठिकाणी या पत्राद्वारे आम्ही निवेदन दिलेलं आहे की दहशतवादी संघटना अतिरेकी संघटना त्यांचा विमूळ झाला पाहिजे आणि आपल्या भारताच्या नागरिकांना सुरक्षा ही मिळाली पाहिजे तर अशा पद्धतीच्या मागण्याचं निवेदन आता आपण साहेबांना देतोय साहेब आल्यानंतर ते स्वीकार करतील त्याप्रमाणे आपण अशा मागण्यांचं निवेदन अध्यक्ष आणि सर्व समाजाच्या वतीने साहेबांना या ठिकाणी देत आहे